मोदी सरकारच्या धोरणामुळे भारताचा GDP वेगाने वाढला आणि काही वर्षातच आपला देश जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होणार, 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था होणार, हे तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. जरी भारताची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरची झाली तरी मात्र तळागाळातील 75% लोक ज्यांना सकस आहार देखील परवडत नाही किंवा कोट्यावधी तरुण जे बेरोजगार आहेत त्यांच्या आयुष्यात मात्र फारसा फरक पडणार नाही. आपला भारत खरंच विकसित झाला तर आपल्या सर्वांनाच आनंद होईल, पण खरोखर असं झालंय का? असे असेल तरी आपण प्रत्यक्षात विकसित देश होण्याच्या मार्गावर आहोत का, याचं थोडं परीक्षण करूयात. सरकार NSC आणि CSO या संस्थांच्या आकडेवारीच्या आधारावर हा दावा करते, पण खरं तर मोदी सरकारने या स्वायत्त संस्थांना GDPचे आकडे 4 वर्षात 4 वेळा बदलायला लावलेत. आता 2015च बघूयात. सरकारने CSO ला GDP मोजण्याची पद्धतच बदलायला लावली आणि भाजपच्या पहिल्याच वर्षात GDP वाढीचा दर अचानक 2% जास्त दिसू लागला. आता 2016 मध्ये पाहूयात. CSO ने पुन्हा नवीन आकडे जाहीर केले आणि GDPचा दर अजूनच वाढला. या नवीन आकडेवारीमुळे भारताला जगातील सर्वात वेगवान वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये स्थान मिळाले. जुलै 2018 मध्ये तर गंमतच झाली. NSC ने नवीन पद्धतीचा वापर करून UPA सरकारच्या काळातील GDPचा दर काढण्याचा अंदाज लावला. त्यात असे दिसले की मनमोहन सिंग सरकारच्या काळात GDP जास्ती वेगाने वाढला. मग काय, सरकारने NSCचा अहवाल रद्दच करायला लावला आणि नोव्हेंबर 2018 मध्ये नवे आकडे जाहीर केले आणि अर्थातच त्या नवीन आकड्यात काँग्रेसच्या काळातील विकास दर कमी झालेला होता. आणि मग फेब्रुवारी 2019 मध्ये आणखी एकदा नवीन आकडे जाहीर केले गेले. मोदी काळातील GDPचे आकडे अजूनच वाढवले. अशा प्रकारे 4 वर्षात 4 वेगवेगळे ऑफिशियल आकडे जाहीर केले गेले. पण त्यानंतर अर्थव्यवस्थेमध्ये आलेली मंदी लपवणे अवघड झाले आणि CSO लाही ते मान्य करावे लागले. याचा अर्थ कोरोना महामारीच्या अगोदरच भारताची अर्थव्यवस्था मंदीच्या दरीत जाण्याची सुरुवात झाली होती. आणि मग कोरोना महामारी आली. कोरोना संपल्यावर आपण सर्वात वेगवान विकास केला आणि अर्थव्यवस्था पुन्हा एकदा जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे असा सरकारने दावा केला. परंतु या सरकारी अंदाजांमध्ये अनेक समस्या आहेत. एका उदाहरणावर आपण चर्चा करूयात. अर्थव्यवस्थेची दोन क्षेत्र आहेत, संघटित आणि असंघटित. असंघटित क्षेत्र म्हणजे छोटे उद्योग, छोटे दुकानदार, फेरीवाले, घरकाम करणाऱ्या महिला, बिगारी काम करणारे, म्हणजे हातावर ज्यांचं पोट आहे असे लोक. हे सर्व आणि शेती मिळून असंघटित क्षेत्र असे म्हटले जाते. हे क्षेत्र देशाच्या GDPच्या जवळपास अर्धे उत्पादन करते आणि 94% लोक या क्षेत्रात काम करतात. उर्वरित 10% कामगार सरकारी क्षेत्रात आणि मोठ्या कारखान्यांमध्ये काम करतात, जिथे लोकांना सुरक्षित नोकरी आहेत. त्यांना म्हणतात संघटित क्षेत्र. संघटित क्षेत्रात किती वाढ झाली याचा डेटा सरकारला दरवर्षी मिळतो, पण असंघटित क्षेत्राचा डेटा जमवणे अवघड असते. म्हणून काँग्रेसचे सरकार दर 5 वर्षातून एकदा असंघटित क्षेत्राचे विस्तृत सर्वेक्षण करत होती आणि त्या क्षेत्राच्या परिस्थितीचा, वाढीचा अंदाज लावत होती.
पण मोदी सरकारने गेल्या 9 वर्षात म्हणजेच 2015 नंतर एकदाही या क्षेत्राचे सर्वेक्षणच केलेले नाही. मग सरकारने GDPचा अंदाज लावला तरी कसा? तर सरकारने गृहीत धरले की असंघटित क्षेत्रात वाढ जवळपास संघटित क्षेत्रा इतकीच झाली आहे, म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्या इतकीच झाली आहे. पण 2017 मध्ये नोटबंदीने नंतर चुकीच्या पद्धतीने तयार केल्या गेलेल्या GST मुळे असंघटित क्षेत्राचे अतोनात नुकसान झाले आणि कोरोना लॉकडाऊनमुळे तर असंघटित क्षेत्र पूर्णपणे उद्ध्वस्त झाले, कारण सरकारने कोणतीही मदत केली नाही. विचार करा, ज्या क्षेत्रावर देशातील 94% लोक अवलंबून आहेत त्याची परिस्थिती काय आहे हे सरकारने शोधलेच नाही. त्यांनी गृहीत धरले की संघटित क्षेत्राप्रमाणेच असंघटित क्षेत्रातही चांगली वाढ होत आहे. अशा पद्धतीने आकड्यांमध्ये गोलमाल करून मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात विकास दराचे आकडे फुगवले आहेत, कोरोनापूर्वी, कोरोना काळात आणि त्यानंतरही. भारतातील आणि जगभरातील अनेक प्रतिष्ठित अर्थतज्ञ या आकड्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत, जसे सरकारचे माजी आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमणियन, JNUचे प्राध्यापक अरुण कुमार, प्रिन्स्टन विद्यापीठाचे अशोक मोदी किंवा भारताचे माजी चीफ स्टॅटिस्टिशियन प्रणव सेन. मग भारताचा GDP खरोखर आहे तरी किती? मोदी सरकारच्या दाव्याप्रमाणे 2023-24 मध्ये भारताचा GDP 2011-12च्या स्थिर किमतीवर आधारित पकडला तर आहे 173 लाख कोटी आणि सध्याच्या किमतीनुसार तो आहे 294 लाख कोटी. परंतु सरकारने GDP data किती फुगवला आहे याविषयी अनेक नामवंत अर्थतज्ञांनी केलेला अंदाज विचारात घेतला तर आमचा अंदाज आहे की वास्तविक GDP आहे 95 लाख कोटी, म्हणजे 2011-12च्या स्थिर किमतीवर, आणि सध्याच्या किमतीनुसार तो आहे 165 लाख कोटी. हे आकडे अधिकृत GDP च्या अंदाजाच्या जवळपास 55%च आहे आणि जर या अंदाजापेक्षा अगदी उदार अंदाज लावला तरी देशाचा GDP ठरतो 2011-12च्या स्थिर किमतीनुसार 125 लाख कोटी आणि सध्याच्या किमतीनुसार 213 लाख कोटी. ही आकडेवारी आपण अधिकृत GDP अंदाजापेक्षा खूपच कमी आहे, म्हणजे जवळपास 70%. सर्वात वेगवान गतीने वाढणारी अर्थव्यवस्था हा मोदी सरकारच्या इतर जुमल्यांसारखाच एक जुमला आहे, त्याला बळी पडू नका. या अर्थव्यवस्थेत आपल्या जगण्याची परिस्थिती चांगली झाली आहे का याचा विचार करा. भारताची अर्थव्यवस्था खूप विकास करते, पण सामान्य भारतीयांचा विकास होणार नाही असं तर होणार नाही. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत अर्थव्यवस्थेच्या बातांनी भुलून न जाता विवेकाने वोट द्या. अधिक माहितीसाठी, आकडेवारीसाठी हा लेख वाचा.